अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण सहा. सुदैवाने दगा दिला पण. झुंजारने त्या पिंगट्याच्या बाबर बावरलेल्या अवस्थेचा फायदा घेऊन टॉर्चचा प्रकाश त्या खोलीवरून फिरवला व त्वरेने पाहणीचे काम संपवले. त्याच्या सराईत आणि तीक्ष्ण नजरेतून अगदी क्षुल्लक गोष्टही सुटली नव्हती. त्या खोलीला दुसरे दार दिसत नव्हते. त्या खोलीच्या एका भिंतीत एक मोठी तिजोरी बसवली होती. त्या तिजोरीतूनच बाहेर पडण्याचा एखादा गुप्त मार्ग असला तर सांगता येणार नव्हते. तेथे एक टेबल होते व वाटेल त्या दिशेला गिरकी घेणारी आरामशीर खुर्ची होती. ते टेबल व ती खुर्ची हॉटेल मालक मल्हारराव याची होती हे सांगायला नको होते. एका छोट्या टेबलावर टाईपरायटर व समोर एक खुर्ची होती. बाजूलाच फायली, कागदपत्रे ठेवण्याचे कपाट होते व ते गच्च भरलेले होते. भिंतीवर काही देखाव्याची चित्रे व एक मोठ्या आकड्यांचे कॅलेंडर होते. त्याशिवाय एक आरामखुर्ची होती. एखाद्या छोट्या हॉटेलचे ऑफिस असावे त्याच प्रकारची ती खोली सजविलेली होती. त्या दिसण्यात अगदी निरुपद्रवी असलेल्या जागेची बारकाईने तपासणी केल्यास काही महत्त्वाच्या गोष्टी उजेडात येतील याबद्दल त्याला मुळीच शंका नव्हती. पण सध्या तरी त्या पिंगट केसांच्या माणसाला महत्त्व होते. त्यामुळे झुंजार त्याच्याकडे वळला. हे सर्व तू केवळ करमणूक म्हणून करीत आहेस की काही जादूचे प्रयोग करून दाखविण्याची ही रंगीत तालीम करीत आहेस? झुंजारने हास्यमुद्रा धारण करून विचारले. दुसऱ्या त्या दुसऱ्या माणसाने उत्तर दिले नाही. त्याचे फार चांगले आणि योग्य कारण होते. त्याच्या तोंडात कसा तरी खुपसलेला पण परिणामकारक बोळा होता. खरे म्हटले तर झुंजारला अनपेक्षितपणे पाहताच पूर्वीच्या आठवणी जागृत होऊन त्याने झुंजारच्या चेहऱ्यात फेरबदल करण्याचा प्रयत्न तरी करायला हवा होता. पण त्याचे हात व पाय तारेने बांधण्यात आल्यामुळे तो झुंजारचे तसे हार्दिक स्वागत मनात असले तरी करू शकत नव्हता. झुंजारला स्वतःचा आवाज ऐकणे आवडत असे, पण त्या अवस्थेत त्याने औदार्य दाखविण्याची तयारी केली. तो खाली बसला आणि त्याने तो बोळा थोडा बाजूला खेचून त्या पिंगट्याची एक गैरसोय तरी दूर केली. अर्थात त्याने तो बोळा काढून ठेवला नव्हता.
तशी आवश्यकता भासली तर त्याला क्षणार्धात त्या दुसऱ्या माणसाची मुस्कटबंदी करता येणार होती. झुंजारने त्याच्या त्या बोळ्यावर बांधलेला रुमाल सोडला तेव्हा त्याला त्या माणसाचे तोंड भीतीने वेडेवाकडे बनत असल्याचे दिसले. त्याने ओठांवरून जीभ फिरवून बोलण्याची तयारी केली. तू तू काय करणार आहेस? त्याने घाबरूनच कसेबसे विचारले. झुंजारने आपला चेहरा दिसावा अशा प्रकारे टॉर्च फिरवली. ज्याने तुझ्याशी माणसाला न शोभण्यासारखे वर्तन केले व पेय उडवून तुझे कपडे खराब केले असा माणूस तुला भेटला तर तू काय करशील? झुंजारने उलट विचारले. माझी माझी तसे करण्याची इच्छा नव्हती. रागाच्या भरात माझ्या हातून ते घडले, तो माणूस म्हणाला. माझी कल्पना नव्हती की. तुझी कोणती कल्पना नव्हती? झुंजारने कुतूहलाने विचारले. तुम्ही तू त्यांच्यापैकी एक आहेस अशी माझी कल्पना नव्हती. तू मला आता येथून जाऊ दिले पाहिजेस. तुला माझ्यावर अत्याचार करता येणार नाही. या राज्यात कायदा आहे. झुंजारने त्वरेने विचार केला आणि निर्णय घेतला. तो म्हणाला, पिंट्या, मी तुला इथून जाऊ देऊ? तू भलताच आशावादी दिसतोस. त्यामुळे तुझा फायदा होईल असे मी करीन, तो घाईघाईने म्हणाला. आता त्याचा आवाज कर्कश आणि अधिकारयुक्त होता. आवाज थरथरत असल्यामुळे तो अधिकच कर्कश बनला होता. तू पुढे म्हणाला तो पुढे म्हणाला, मी तुला हवे ते देईन. हजार, दोन हजार. पुढे बोल, झुंजार म्हणाला. थांबू नकोस. पाच हजार? त्याने विचारले. झुंजारने चुकचुक करीत मानेनेच नकार दिला. मी तुला दहा हजार देतो, तो माणूस थरथरत्या स्वरात म्हणाला. तू मला जाऊ the less तर तुला दहा हजार रुपये मिळतील. हे मोठेच कुतूहलजनक आहे, झुंजार म्हणाला. हे सर्व पैसे तुझ्या खिशात आहेत काय? मी तुला ते मिळतील अशी व्यवस्था करीन. ते दोघे अगदी हलक्या आवाजात बोलत होते. तरीही आपला आवाज अधिक कमी करून तो माणूस म्हणाला, माफ कर पिंट्याभाऊ, झुंजार उसासा सोडीत म्हणाला, पण हा रोखीचा व्यवहार आहे. मी त्यावर मी उधार कामे करीत नाही. तुला सकाळ उजळताच पैसे मिळतील, तुझी तशी इच्छाच असली तर.
आदीही मिळतील. पण ते येणार कोठून? झुंजारने शंका काढली. तू गावात जाऊन भीक मागणार आहेस की एखाद्या बँकेवर दरोडा टाकणार आहेस? ते कुठून मिळवायचे ते मला माहीत आहे. मला आज रात्रीच एका माणसाला भेटायचे आहे. तू त्याला कुठे भेटणार आहेस? झुंजारने विचारले. तो माणूस डोळे कोंजारून झुंजारकडे रागारागाने टक लावून पाहत होता. पण झुंजार आपला मुद्दा सोडावयास तयार नव्हता. तू मलाच त्या माणसाला भेटण्याची संधी दे, झुंजार म्हणाला. तुझे प्राण वाचवण्यासाठी तो दहा हजार रुपये देण्यास तयार होईल अशी तुझी खात्री आहे ना? झाले तर. त्याने ते पैसे दिले की परत येऊन तुझी सुटका करीन. पण तू पैसे मिळाल्यास परत येशीलच कशावरून? त्याबद्दल हमी काय? त्या माणसाने विचारले. त्याबद्दल काहीच हमी देता येणार नाही हे खरे आहे, झुंजार खेदाने मान हलवीत म्हणाला. पण एवढे मात्र निश्चित समज की मी त्या तुझ्या माणसाला भेटून पैसे घेतल्याशिवाय तुला कोणत्याही प्रकारची मदत करणार नाही आणि त्यामुळे तुला आपल्या भवितव्याबद्दल भलतीच चिंता करावी लागेल. मी पैसे मिळताच परत येईन की नाही आणि आलो तर तुझी सुटका करीन की नाही एवढाच सध्या तुझ्यासमोर प्रश्न आहे. पण नंतर तुला याच उपहारगृहात खाली जमिनीवर जिवंत गाडण्यात येईल की तुझ्या शरीराचे तुकडे करून तो माशांना खाऊ घालण्यासाठी नदीत फेकण्यात येतील याचा तुला विचार करावा लागेल. पिंगट्या भाऊ, यातील कोणते पसंत करावयाचे ते तुझे तूच ठरव. झुंजारने आपल्या टॉर्चचा प्रकाश त्या पिंगट केसांच्या माणसाच्या सुजलेल्या आणि घाबरलेल्या चेहऱ्यावर स्थिर केला होता. त्यामुळे त्याला त्या माणसाच्या मनात काय चालले आहे हे पुस्तकाप्रमाणे वाचता येत होते. उलट तो स्वतः अंधारात उभा असल्यामुळे त्याचा स्वतःचा चेहरा त्या माणसाला दिसत नव्हता व त्यामुळे त्याच्या भीतीत भर पडत होती. तो माणूस येऊन बरोबर तीन मैलांवर येडगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभा असेल. शेवटी बऱ्याच वेळाने त्या माणसाने घुटमळत उत्तर दिले, तो मला या प्रसंगातून सोडविण्यासाठी वाटेल ते करील. कृपा करून घाई कर. परमेश्वराला स्मरून हे काम त्वरेने कर. परमेश्वराची त्या घाणेरड्या प्रकरणात लक्ष घालण्याची इच्छा असेल याबद्दल झुंजारला शंका होती, पण तो त्याबद्दल चर्चा करण्याच्या भानगडीत पडला नाही. त्याने पुन्हा त्या माणसाच्या तोंडात बोळा कोंबला आणि टॉर्च विझवली. जर माझ्या गैरहजेरीत त्यांनी तुला माशांना खाऊ घातले तर मी ते मासे पकडण्याचा प्रयत्न करीन, तो त्याचा निरोप घेताना प्रेमाने म्हणाला. झुंजार हसतच त्या ऑफिसातून निघाला आणि स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात असलेल्या दाराने मागील दारी बाहेर पडला. गॅरेजचे दार उघडेच ठेवण्यात आले होते. क्षणभर घुटमळून त्याने हातानेच ढकलून आपली मोटार बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला. ते असे काम होते की त्यासाठी त्याला आपली सर्व शारीरिक शक्ती पणाला लावणे भाग होते, पण त्याने तो कष्टाचा मार्ग मुद्दाम पत्करला होता. मोटारचे इंजिन सुरू करून ती बाहेर काढणे कितीतरी सोपे होते, पण हॉटेलातील कुणाला तरी तो आवाज ऐकू जाण्याचा धोका होता. सुदैवाने ते गॅरेज दाराकडे उतर उतरते होते. बऱ्याच कष्टाने आणि खूप घाम गाळून त्याने आपली मोटार अशी उभी केली की ती चालविण्याच्या जागेवर बसून इंजिन सुरू न करता त्याला आवारातून बाहेर काढता येणार होती आणि ती सुरक्षित अंतरावर पोहोचल्यानंतर इंजिन सुरू करता येणार होते. पहिल्या वळणावर पोहोचल्यानंतर त्याने आपल्या त्या प्रचंड आकाराच्या मोटारीचे इंजिन सुरू केले आणि ती एडगावच्या रस्त्याकडे वळवली. बरेच दूर गेल्यानंतर आपण कुठे जात आहोत हे नेताजीला सांगितले नाही याची त्याला आठवण झाली. तो आणखीही काही विसरला होता, पण त्या गोष्टींची आठवण त्याला बराच उशिरा होणार होती. झुंजार अतिशय खुशीत होता. ज्या दैवाने त्याला त्याच्या आतापर्यंतच्या साहसात साथ दिली होती ते याही खेपेला आपली जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न करीत नव्हते. ते अद्याप आपले काम मनपूर्वक करीत होते. त्याला एक पत्र मिळाले. त्याप्रमाणे तो कुठेतरी गेला. नंतर त्याची काही रहस्यमय व्यक्तीबरोबर भेट झाली. नंतर एका पाजी माणसाला त्याने संकटात अडकलेले पाहिले आणि त्याबरोबर चक्रे हरू लागली होती. त्याने अगदी सुरुवातीलाच त्या पिंगट केसांच्या माणसाला दोन ठोसे लगावले. हा कदाचित योगायोगही असेल, पण तेव्हापासून सर्व काही घड्याळाप्रमाणे सुरळीत चालले होते. तो पिंगट केसांचा माणूस त्या ऑफिसच्या खोलीत हातपाय बांधलेल्या अवस्थेत दिसावा यात आश्चर्य नव्हते. मल्हारराव त्या माणसाला अतिशय घाबरत होता. पिंगट्याने त्याला कोणत्या तरी पेचात अडकविले होते.
यात शंका नव्हती. जेव्हा मल्हाररावाने पडताळून पडद्यातून बाहेर पाहता पडताच जेव्हा मल्हाररावाने पडद्यातून बाहेर पडताच त्या माणसाला जमिनीवर शांतपणे आणि निरुपद्रवीपणे निद्रा घेताना पाहिले, तेव्हा त्याला किती समाधान वाटले असावे याची कल्पना करणे अशक्य नव्हते. तसली सुवर्णसंधी गमावण्यास मल्हारराव तयार नव्हता. झुंजारने स्वतःसुद्धा तसली संधी तत्परतेने पत्करली असती. त्या चौथ्या शिलेदारांनी आपल्या आवडीचा विषय अर्धवट सोडून भोजनाच्या खोलीतून घाईघाईने पाय काढला याचेही तेच कारण असावे. मल्हाररावानेच त्यांना मदतीला बोलावले होते आणि त्यांच्या साहाय्याने त्या माणसाचे हातपाय बांधून व त्याच्या तोंडावर बोळा कोंबून त्याला त्या ऑफिसच्या खोलीत बंद केले होते. आणि रात्री सामसूम होताच पिंगट्याने हात बांधलेले असतानाही त्या खोलीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला होता. येथपर्यंत सर्व काही अगदी स्पष्ट होते, पण तो सर्व काय प्रकार असावा यासंबंधीचे रहस्य मात्र अद्याप तसेच राहिले होते. पण तो पर पण जो परोपकारी पुण्यात्मा पिंगट्यासारख्या एका भिकार बदमाशाच्या प्राणासाठी दहा हजार रुपये मोजण्यास तयार होता, तो कदाचित त्या विषयावर काही प्रकाश पडू पाडू शकणार होता. झुंजार त्या पिंगट्याने कोणत्या विचाराने आपल्या दोस्ताचा पत्ता सांगितला असावा हे ओळखण्याइतका मानसशास्त्र विशारद होता. त्या मुलाखतीतून काहीही निष्पन्न होवो, पण त्या रस्त्यावर थांबणाऱ्या साथीदाराला आपल्या पिंगट्या दोस्ताचे काय झाले हे तरी निदान समजेल अशी त्या माणसाची खात्री होती आणि प्रामुख्याने त्याच विचाराने त्याने झुंजारला ती माहिती दिली होती. झुंजारच्या मदतीच्या आश्वासनापेक्षा आपला निरोप आपल्या साथीदाराला मिळेल यावरच पिंगट्याची जास्त मदार होती. जर झुंजार त्याच परिस्थितीत अडकला असता तर त्यानेही याच घोड्यावर आपले नशीब अजमाविण्याचा प्रयत्न केला असता. त्यामुळेच झुंजार खुशीत होता. त्या सट्ट्याचा निकाल काहीही लागला तरी आपल्या माहितीत निश्चित भर पडणार अशी त्याला उमेद वाटत होती. फक्त एकच लहानशी गोष्ट तो विसरला होता. महाराष्ट्रातील एका विशिष्ट वर्तुळात तो पंडित नेहरूपेक्षाही जास्त प्रसिद्ध होता. ते तीन मैलांचे अंतर झुंजारने तितक्याच मिनिटांत तोडले. मैलाच्या तिसऱ्या दगडाजवळ दिसणारा लाल प्रकाश त्याने दुरूनच पाहिला होता. तो प्रकाश एकाच जागी स्थिर होता. झुंजारच्या पुढल्या दिव्यांचा प्रकाश जसजसा पुढे सरकला तसे तो प्रकाश तेथे उभ्या असलेल्या एका छोट्या सलून मोटारीचा पाठीमागला दिवा आहे हे त्याने ओळखले होते. त्याने आपल्या मोटारीचे दिवे बंद बन मंद बनवून ती त्या मोटारीच्या पुढे उभी केली आणि एक माणूस त्वरेने चालत पुढे आला. तू गरुडाचारीच ना? त्या माणसाने विचारले. पिंट्याला त्या नावाने पोलीस ओळखत असणार ते झुंजारच्या लक्षात आले. त्याने आपले खांदे जवळ ओढले आणि तो पिंट्याच्या आवाजाची नक्कल करीत म्हणाला, होय. त्याच्या तोंडावर टॉर्चचा प्रखर प्रकाश सोडण्यात आला व त्या माणसाच्या तोंडून आश्चर्योद्गार निघाला. निदान मला गरुडाचारीने येथे पाठविले हे तरी सत्य आहे, झुंजार त्वरेने म्हणाला. तुम्ही झुंजारच ना तुम्ही झुंजारराव ना? त्या माणसाने मृदू स्वरात विचारले. मला तुमचा चेहरा चांगल्या प्रकारे माहीत आहे. झुंजारला वर्तमानपत्रांनी त्याला दिलेल्या अमाप प्रसिद्धीची आठवण झाली. सुरुवातीला त्याला वर्तमानपत्रात नाव आणि फोटो छापून आला की आनंद होत असे. आता तो प्रसिद्धी देणाऱ्यांना मनातून शिव्या देत वरकरणी हसला. माझ्या जुन्या मित्रा, तू भलताच चौकस दिसतोय, झुंजार म्हणाला. जे ते माझे कामच आहे. तो माणूस जणू काय चेष्टामस्करी करीत आहे अशा स्वरात म्हणाला. पण तुम्ही तुमचे हात मला दिसतील अशा प्रकारे मोटारीच्या चाकावरच राहू द्या. मी तुमच्यावर पिस्तूल रोखले आहे आणि तुम्ही तुमच्या खिशातले पिस्तूल बाहेर काढण्यापूर्वीच मी गोळी झाडू शकतो. त्याचा आवाज इतका सुसंस्कृत व सभ्य माणसासारखा होता की तो माणूस आपल्या बेकायदेशीर पिस्तुलाने मृत्यूची धमकी देत आहे यावर विश्वासच बसत नव्हता. तो बोलल्याप्रमाणे वागणारा माणूस आहे असेही आवाजावरून स्पष्ट होते. तुम्ही तसे करू शकता, झुंजार अगदी प्रेमाने म्हणाला. माझा विमा उतरविण्यात आला आहे आणि तुम्ही म्हणण्याप्रमाणे केले तर कित्येक विमा कंपन्यांचे फार तर नुकसान होईल. पण मला तसे भाई गरुडाचारीबद्दल बोलता आले असते तर बरे झाले असते. झुंजार आपले शब्द त्याच्या मनावर ठसावेत म्हणून क्षणभर थांबला व नंतर पुढे म्हणाला, अशी एक कल्पना पुढे आली आहे की त्याचे तुकडे करून खायला दिले तर नदीतील माशांना चांगली मेजवानी मिळेल. पण तुम्ही त्याला कोरड्या जमिनीवर राहू देण्यासाठी दहा हजार रुपये देण्यास तयार असाल असे तो म्हणाला. मला वाटते मला वाटले की त्या दृष्टीने प्रयत्न करून पाहणे चांगले. प्रेम हे आंधळे असते. त्या दृष्टीने प्रयत्न करून पाहणे चांगले. प्रेम हे आंधळे असते असे म्हणतात. पण तुम्ही तसल्या पिंगट्यामध्ये असे काय पाहिलेत? गरुडाचारी कुठे आहे? त्या माणसाने मध्येच विचारले. मी त्याला अगदी शेवटून पाहिले तेव्हा त्याच्या तोंडात बोळा होता व हातपाय तारेने जखडले होते. तो त्यावेळी पुनर्जन्माबद्दल संशोधन करीत होता. हे तुम्ही कोणत्या ठिकाणी पाहिलेत? एका जुन्या वाड्यात, झुंजार म्हणाला. त्या हॉटेलात? नाही नाही, झुंजार सावधगिरीने म्हणाला. त्याला त्या ठिकाणी ठेवणे धोक्याचे होते. पण तुम्हाला जुना वाडा माहीत नाही? टॉर्चच्या प्रकाशाच्या मागे उभ्या असलेल्या माणसाने त्या विषयावर अधिक चर्चा केली नाही. त्याची मुक्तता करण्यासाठी मी दहा हजार रुपये देईन असे त्याने तुम्हाला सांगितले? त्याने विचारले. त्याची मुक्तता करण्यासाठी मी दहा हजार रुपये देईन असे त्याने तुम्हाला सांगितले?
त्याने विचारले. असे तो म्हणाला खरा. त्यावेळी तो फाजील आशावादी आहे असे मला वाटले, पण मी त्याला निरुत्साही केले नाही, कारण मुख्य प्रश्न अवाढव्य संपत्तीचा असल्यामुळे. तुम्ही कदाचित हे तुम्हाला कसे समजले? त्या दुसऱ्याने जोरात विचारले. हसून झुंजार म्हणाला, ते मला भाई गरुडाचारीनेच सांगितले. त्याने तुम्हाला गेल्या रात्रीच्या कामां कामासंबंधी सांगितले काय? होय, त्याने मला तेही सांगितले, झुंजार अगदी शांतपणे म्हणाला. पण फार मोठी घातकी चूक केली हे त्याच्या दुसऱ्याच क्षणी लक्षात आले. तो ज्याच्याबरोबर बोलत होता तो माणूस झुंजार इतकाच आपल्या धंद्यातील सर्व युक्त्या प्रयुक्त्या जाणणारा होता. हे मोठे कुतूहलजनक आहे, तो माणूस म्हणाला, कारण गेल्या रात्रीचे कामच अस्तित्वात नव्हते. झुंजारराव, तुम्ही तुमच्या मोटारीतून खाली उतरला तर बरे होईल. जर गरुडाचारीला तुम्ही म्हणता त्याप्रमाणे खरोखरच धोका असला आणि तुम्हीही तशाच प्रकारच्या अवस्थेत आहात असे तुमच्या मित्रांना समजले तर त्याच्यावरील धोका बराच कमी होईल अशी माझी कल्पना आहे. झुंजारने त्वरेने विचार केला. तो आपले नशीब अजमावण्यासाठी मोठ्या हुरूपाने आणि आनंदाने बाहेर पडला होता आणि त्याच्या सुदैवाने अगदी ऐनवेळी त्याला सफाईने दगा दिला होता. पण त्याला सर्वच गोष्टी अगदी त्याच्या मनाप्रमाणे त्याच्या मनाप्रमाणेच घडल्या पाहिजेत असा आग्रह धरता येत नव्हता. त्याने आपली मोटार थांबविली तेव्हा इंजिन बंद केले नव्हते, पण त्याची मोटार भरवेगाने धावत असली तरी तिच्या इंजिनाचा विशेष आवाज होत नसे. त्यामुळे इंजिन चालू आहे ही गोष्ट त्या समोरच्या सभ्य माणसाच्या लक्षात आली नसण्याची फार मोठी शक्यता होती. त्या माणसाची आज्ञा मानावी की न मानावी असा विचार करण्याचा अभिनय करीत त्याने तो टॉर्च मागे अंधारात उभा असणारा माणूस नेमका कोणत्या जागी आहे याचा आढावा घेतला. नंतर किंचित त्याने नंतर किंचित खांदे उडवीत बाजूचे दार उघडले. त्या टॉर्चचा प्रकाश त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्याच्या मोटारीच्या पाठीमागच्या भागाकडे वळला. तो जणू काय आपण खाली उतरत आहोत अशा प्रकारे वळला.
आणि त्याच वेळी त्याच्या डाव्या हाताला मोटारीच्या दिव्यांची स्विच सापडली. त्याने त्यापूर्वीच मोटार गिअरमध्ये घेतली होती व त्याचे पाय क्लच व पेडलवर होते. त्याने एकाच वेळी हालचालीत आपली आकृती दिसू नये म्हणून दिवे पालवले, मोटारीच्या इंजिनाला वेग दिला आणि क्लच दाबला. पाठीमागे काहीतरी जोराने आदळले व झुंजार अगदी चाकावर वाकून त्याने आपली वेगवान मोटार वळवली. त्याच्या उघड्या दाराचा जोरदार फटका त्या माणसाला बसला असावा, कारण त्याला विव्हळण्याचा आवाज ऐकू आला होता. निमिषार्धात झुंजार पुढच्या वळणाजवळ पोहोचला होता. आता तो गोळीबाराच्या टप्प्यापासून कितीतरी दूर होता आणि त्याच्या चर्येवर नेहमीचे प्रसन्न हास्य विलसत होते. जेव्हा त्याने शांतिसदनाच्या गॅरेजजवळ इंजिन बंद करूनच मोटार नेली तेव्हाही तो हसतच होता. त्याचा अंदाज थोडा चुकला असतानाही तो पूर्ण आशावादी होता. तो पूर्ण आशावादी होता. ज्याच्याशी त्याचे बोलणे झाले त्याचा चेहरा त्याला ओझरताही दिसला नव्हता, पण त्याचा आवाज झुंजार कुठेही आणि केव्हाही ओळखू शकत होता. झुंजारने याहूनही कमी आधाराने त्याला हवी असलेली माणसे हुडकून काढली होती. जेव्हा त्याने मोटार गॅरेजजवळ नेली आणि पूर्वीची मेहनत करण्याच्या तयारीने तो खाली उतरण्याच्या बेतात असताना त्याला आणखी एक आश्चर्य अनुभवास मिळ अनुभवण्यास मिळाले. त्याला आता मोटार वेडीवाकडी वळविण्याची मेहनत घेण्याची आवश्यकताच नव्हती. त्याच्या मोटारीचा मार्ग अजिबात मोकळा होता. त्याला ती सरळ आत नेता येणार होती, कारण आता ती मध्येच जागा अडविणारी लॉरी तेथे नव्हती, जिच्या इंजिनात बिघाड झाल्यामुळे जी नादुरुस्त झाली होती व जिला ढकलून बाजूला करणेही शक्य नाही असे त्याला मल्हाररावाने सांगितले होते, ती अवाढव्य आकाराची लॉरी आता अदृश्य झाली होती. प्रकरण चा प्रकरण सहा येथे समाप्त. अकरावा अवतार, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.